नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा 2023. या व्हिडिओत आपण संप्रेषण कौशल्य व समाज संपर्काची साधने या विषयावर काही वस्तुनिष्ठ प्रश्नांवर सराव करून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. चला तर काही प्रश्नांचा सराव करून घेऊया. प्रश्न पहिला, वर्गात अध्यापन करणारे शिक्षक टिंबटिंबच्या भूमिकेत असतात. या ठिकाणी चार पर्याय देण्यात आलेले आहे. पहिला पर्याय आहे संदेशवहन, ग्राहक, प्रेषक आणि माध्यमतज्ज्ञ. यापैकी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे प्रेषक. वर्गात अध्यापन करणारे शिक्षक प्रेषकच्या भूमिकेत असतात. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 2, कम्युनिस्ट शब्द टिंबटिंब भाषेतून आला आहे. या ठिकाणी देखील चार पर्याय आपल्यासमोर आहे, इंग्रजी, अरेबिक, संस्कृत आणि लॅटिन. तर हा प्रॉपर जो शब्द आलेला आहे तो लॅटिन भाषेमधून हा शब्द घेण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3, कम्युनिस्ट शब्दाचा अर्थ काय आहे? पहिला पर्याय आहे विभिन्न, दुसरा सामायिक, तिसरा विशिष्ट आणि चौथा आहे यापेक्षा वेगळे. तर या शब्दाचा अर्थ आहे सामायिक. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 4, या ठिकाणी संप्रेषणाचे प्रतिमान सर्वप्रथम टिंबटिंब यांनी मांडले. ऑप्शन आहे बेंजामिन, लिव्हर, मार्टिन लुथर आणि शनन व व्हीवर. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, शॅनन व व्हीवर यांनी सर्वप्रथम मांडलेला आहे. प्रश्न क्रमांक 5 पाहूया. शाळासिद्धी उपक्रमांची उद्दिष्टे खालीलपैकी कोणती आहेत? या ठिकाणी देखील आपल्याला चार पर्याय देण्यात आलेले आहे. पहिला पर्याय आहे देशातील सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांचे मूल्यांकन करणे व प्रमाणीकरण करणे. दुसरा पर्याय शाळांची गुणवत्ता आश्वासित करणे.
तसेच शैक्षणिक, भौतिक व संस्थात्मक गुणवत्ता वाढविणे. तिसरा पर्याय आहे निपा नवी दिल्ली यांच्या वेब पोर्टलवर 100% शाळांनी स्वमूल्यांकन करणे अनिवार्य आहे. आणि चौथा आहे वरीलपैकी सर्व. तर याचं बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे वरीलपैकी सर्व, पर्याय क्रमांक 4. हे शाळा सिद्धी उपक्रमाचे उद्दिष्ट ही आपण 1, 2 आणि 3 आहे, हे सर्व उद्दिष्टे आहे. प्रश्न क्रमांक 6, शाळा सिद्धी या उपक्रमात सन 2019मध्ये 87% शाळांचे स्वयंमूल्यांकन पूर्ण करणारे देशातील प्रथम राज्य कोणते? या ठिकाणी 4 पर्याय देण्यात आलेले आहे. 2019चे विचारण्यात आलेले आहे. त्यापैकी पर्याय आहे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, कर्नाटक आणि मध्य प्रदेश. तर याचं बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, महाराष्ट्र हे राज्य आहे. 2019मध्ये 87% स्वयंमूल्यमापन पूर्ण केलेले आहे. प्रश्न क्रमांक 7, समग्र शिक्षा अभियानांतर्गत खालीलपैकी कोणकोणते नाविन्यपूर्ण उपक्रम आहे? पहिला पर्याय उत्कृष्ट व यशस्वी यशोगाथाचे शगुन पोर्टलवर दस्तऐवजीकरण, 2 नंबर शिक्षकांना ओळखपत्र, 3 रंगोत्सव आणि 4 वरीलपैकी सर्व. तर या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. हे जे उपक्रम आहे हे समग्र शिक्षा अभियानांतर्गत राबवले जात आहे. प्रश्न क्रमांक 8 पाहूया. उत्कृष्ट व यशस्वी यशोगाथांचे दस्तऐवजीकरण खालीलपैकी कोणत्या पोर्टलवर केले जाते? 4 पर्याय देण्यात आलेले आहे. पवित्र पोर्टल, यशदा, शगुन पोर्टल आणि यापेक्षा वेगळे. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे शगुन पोर्टल. या पोर्टलला नोंद करण्यात येत असते. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 9, राज्यातील यशस्वी यशोगाथांचे नाविन्यपूर्ण पद्धतीचे व्हिडिओ, छायाचित्रे यांचे दस्तऐवजीकरण करणे हा उपक्रम कोणत्या कार्यक्रमाअंतर्गत राबविला जातो? पर्याय आहे पहिला पर्याय समग्र शिक्षा अभियान, दुसरा पर्याय राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान, तिसरा राष्ट्रीय उच्चस्तर शिक्षा अभियान आणि चौथा आहे यापेक्षा वेगळे. तर याचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, समग्र शिक्षा अभियान अंतर्गत हे सर्व उपक्रम राबविले जात असतात. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 10 आहे. शाळा आधारित मूल्यांकन म्हणजे SBA, या ठिकाणी प्रिंट मिस्टेक झालेली आहे मित्रांनो. SBA म्हणजे स्कूल बेस असेसमेंट करण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? याचा पर्याय आपल्याला 4 देण्यात आलेले आहे.
महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे, दोन आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, तिसरं यशदा पुणे आणि चौथा आहे यापेक्षा वेगळे. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यावर हे मूल्यांकन करण्याची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन एका विषयावर आणि नवीन एका व्हिडिओत. केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा याबाबत वेगवेगळ्या विषयावर, वेगवेगळ्या घटकांवर पहिला पेपर, पेपर दुसरा याच्यावरील या चॅनलला आपणास बऱ्यापैकी प्रश्नांचा सराव करण्यास व्हिडिओ पाहावयास मिळतील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन विषयात नवीन व्हिडिओ. धन्यवाद.